नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाच देशांच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या ब्राझील दौऱ्यादरम्यान त्यांना देशाचा सर्वोच्च नागरिक सन्मान Grand Collar of the National Order of the Southern क्रॉसने सन्मानित करण्यात आले. ब्राझीलचे अध्यक्ष लुईस इनासियो लुला दा सिल्वा यांनी पंतप्रधान मोदींना द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यात आणि प्रमुख जागतिक व्यासपीठांवर भारत ब्राझील सहकार्य वाढविण्यात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल हा सन्मान दिला. आज राष्ट्रपतींकडून ब्राझीलच्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित होणे हा केवळ माझ्यासाठीच नाही तर एकशे चाळीस कोटी भारतीयांसाठीही अभिमानाचा आणि भावनेचा क्षण आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा युनेस्कोत आंतरराष्ट्रीय गौरव करण्यात आला आहे. ग्रीसचे युनेस्कोतील राजदूत कौमुत्साकोस यांच्याकडून महाराजांच्या कार्यशैलीबद्दल स्तुतीसुमने उधळण्यात आली आहेत. शिवराज्याभिषेक, हिंदवी स्वराज्य, राजमुद्रेवरील शब्दांचे यावेळी त्यांच्याकडून कौतुक करण्यात आले. त्यांनी म्हटलं की राजमुद्रेत लिहिलेले शब्द अतिशय ज्ञानी, दूरदृष्टीपूर्ण लिहिलेले आहेत. महाराजांच्या राजमुद्रेत असलेले विचार आणि त्यातील आशय आजही प्रेरणादायी असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. गिरणी कामगार घरांच्या प्रश्नांवर एकजूट झालेल्या मुंबईसह महाराष्ट्रातील चौदा कामगार संघटनांच्या गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या वतीने आज आझाद मैदानात जाहीर सभा होणार आहे. भायखळा राणीबाग ते विधानभवनपर्यंत कामगारांचा धडक लॉंग मार्च आयोजित करण्यात आलाय. परंतु पोलिसांनी याला परवानगी नाकारल्यामुळे आता आझाद मैदानावर ही सभा पार पडणार आहे. या मोर्चाला शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती मिळत आहे. मागील काही दिवसांमध्ये नाशिकमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. नाराजी नाट्य, पक्षातून हकालपट्टी, पक्षांतर यासह अनेक मोठ्या घडामोडींनी नाशिकचं राजकारण चर्चेत आलं आहे. त्याचबरोबर आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काही नगरसेवकांनी पक्षांतर देखील केलं. या सर्व घडामोडींमध्ये मोठं खिंडार पडलं ते शिवसेना ठाकरे गटाला. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने गेल्या काही दिवसांमध्ये अख्खी संघटना खिळखिळी केली. त्यानंतर आता ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येतंय. शिवसेना ठाकरे गटात संघटनात्मक बदल होणार असल्याची माहिती समोर आली आहे. पक्ष कार्यकारिणीची देखील फेररचना होणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये राडा केल्याचा व्हिडिओ समोर आला. आमदार निवास कॅन्टीनमध्ये शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून जेवण मागवले होते, पण त्यांना खराब डाळ आणि भात देण्यात आला.
डाळाची दुर्गंधी पाहून संजय गायकवाड यांचा पारा चढला आणि त्यांनी कॅन्टीन ऑपरेटरला याबाबत विचारणा केली. त्याचबरोबर यावेळी त्यांनी कोणीही बिल देऊ नका असंही सांगितलं. त्याचबरोबर बिल काउंटरवरती बसलेल्या ऑपरेटरच्या कानशिलात देखील लगावली. या घटनेचा आणि गोंधळाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि ठाकरे गट मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आंदोलन करत आहेत. आजही दोन्ही पक्षांनी मीरा भाईंदरमध्ये आंदोलन केले. त्यानंतर आता राज ठाकरे यांनी पक्षातील नेत्यांना स्पष्ट आदेश दिले आहेत. माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाही असं ठाकरे यांनी नेत्यांना ठणकावून सांगितलंय. पुढे बोलताना राज ठाकरेंनी माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी त्या प्रवक्त्यांना दिली आहे. त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाहीये आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाहीये असा आदेश दिला आहे. राज्यात सध्या मराठी विरुद्ध हिंदी असा वाद सुरू आहे. अशातच आता केंद्रीय गृह मंत्रालयाने मोठा निर्णय घेतलाय. आता मराठी भाषेत पाठवलेल्या पत्रांना मराठीतूनच उत्तर दिलं जाणार आहे. संसदीय राजभाषा समितीच्या बैठकीत समितीचे निमंत्रक खासदार डॉक्टर दिनेश शर्मा यांनी ही माहिती दिली आहे. याबाबत बोलताना डॉक्टर दिनेश शर्मा म्हणाले की राजभाषा समिती देशातील प्रादेशिक भाषांना चालना देणे, हिंदी भाषेला सहयोगी भाषा म्हणून प्रस्थापित करणे यासाठी काम करत आहे. सध्या गृह मंत्रालयातील संपूर्ण कामकाज हिंदी भाषेत होत आहे. मात्र यापुढे मराठी भाषेतील पत्रांना मराठी भाषेतूनच उत्तर देण्यात येईल, तसेच तामिळ भाषेतील पत्रांना तामिळमधूनच उत्तर दिले जाईल. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार गेल्या दोन दिवसांपासून नागपुरात पावसाची संततधार पाहायला मिळतीये. मध्यरात्रीनंतर पावसाने जोर धरला असून आतापर्यंत मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस नागपुरात होत आहे. त्यामुळे नागपुरातील अनेक रस्ते जलमय झाल्याचे पाहायला मिळत आहेत. नागपूरच्या रामनगर परिसरात हिल रोड ते पांढराबोडीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे जलमय झाला आहे. त्यामुळे नागपूरकरांना आज अनेक त्रासांना सामोरे जावं लागत आहे. हवामान विभागाने आज नागपूर जिल्ह्यासाठी पावसाचा रेड अलर्ट जारी केला असून खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासनाने नागपूर जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि खाजगी शाळा, महाविद्यालय तसेच कोचिंग सेंटरला सुद्धा सुट्टी जाहीर केली आहे. मध्य रेल्वेवरील धोकादायक ठरून पाडलेल्या कर्णाक पूलच्या जागी नवा पूल उभारल्यानंतरही त्याचे उद्घाटन रखडले होते. या प्रश्नावर नुकतेच आंदोलन देखील करण्यात आले होते. आता या पुलाचे नामकरण ऑपरेशन सिंदूर पूल असे करण्यात येणार असून येत्या दहा जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन होणार आहे. मध्य रेल्वेवरील मस्जिद बंदर जवळील हा कर्नाक पूल धोकादायक ठरवण्यात आला होता. त्यानंतर हा ब्रिज पाडण्यात आला. मात्र हा पूल उभारण्यास प्रदीर्घ कालावधी लागला. त्यानंतर हा पूल तयार होऊनही त्याचे उद्घाटन होत नसल्याने स्थानिक नागरिकांच्या वतीने शिवसेना आणि मनसेने येथे आंदोलन केले होते. आता कर्नाक ब्रिजचे नामकरण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या मागणीनुसार ऑपरेशन सिंदूरवरून ऑपरेशन सिंदूर पूल असे ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पुलाचे उद्घाटन येत्या गुरुवारी दहा तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे.
अभिनेत्री आलिया भटची फसवणूक करणाऱ्या तिच्या पर्सनल सेक्रेटरीला अटक करण्यात आली आहे. पाच महिने शोध घेतल्यानंतर अभिनेत्री आलिया भटची सेक्रेटरी वेदिका शेट्टीला बेंगळुरूमधून अटक करण्यात आली आहे. दोन हजार एकवीस मध्ये वेदिका शेट्टी आलिया भटची पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम पाहत होती. बनावट बिलांच्या माध्यमातून आलियाच्या प्रोडक्शन हाऊस आणि वैयक्तिक खात्यातून सत्याहत्तर लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. वेदिका शेट्टी विरोधात जुहू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गेल्या पाच महिन्यापासून पोलीस तिचा शोध घेत होते. पोलिसांनी तिला बेंगळुरूमधून पाच दिवसांच्या ट्रान्झिट रिमांडवर आणलं असून तिला कोर्टात हजर करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी बघत रहा Awaaz India Marathi.